हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि आज जरा ना माझ्या छोटासा एक बिझनेस आहे, तर चला म्हणलं आज सुरुवात करूया. आणि आज आहे गुरुवार, तर आज स्वामींच्या आवडीचा वार आहे, तर म्हणलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करावं. आणि आजपासून ना माझ्या छोटासा एक बिझनेस आहे, तर अगदी छोटासा आहे, तर आजपासून सुरुवात करत आहे. तर चला म्हणलं अगोदर ना सकाळी सकाळी ना देवपूजा करून घेतली छान अशी. आज आहे बघा उपवास. छान असं बघा देवपूजा केली सकाळी सकाळी. आज ना मला भरपूर अशी फुलं भेटलेत बघा, दररोज काही फुलं भेटत नाही तर, पण आज छान असं फुले भेटलेत बघा भरपूर असं. बघा छान असं सकाळी सकाळी देवपूजा केली. आणि इकडं ना छान असं अगदी उंबरट्याला सुद्धा हळदीचे लेपन वगैरे करून घेतले मी. आणि छान असं इकडं बघा पूजा केली. आणि तिकडं ना तुळशीची पण पूजा केली. ना अक्षदाचं ना सकाळी सकाळी ना नाश्ता झालाय बघा उन्हाला बसून.
तुम्ही चहा प्याला का?
हो, सगळ्यांचा चहा झाला, आमचा पण आता चहा झालाय बघा.
आमचा पण झाला.
इकडे छान असं बघा आम्ही तुळस ना गेल्या ते रविवारी ते ओसलेलं ना तुळशीला, तर इकडे छान असं तुळस उगवली आणि आम्ही ते तीळ उगवले. तर इकडे बघा छान असं आम्ही कुंडीत तुळस लावलेली. अगदी छान असं छोट्या छोट्याशा तुळशा उगवायला लागल्यात. आणि इकडे ना आज सकाळी सकाळी बघा सासूबाईंनी छोटीशी अशी रांगोळी काढली. तर असं आहे बघा आपलं सकाळ सकाळचं वातावरण. मी छान असं बघा तांदळाचं पीठ भिजत घातलं होतं अगोदर, भिजत घालून वाळवून सगळं दळून वगैरे सगळं झालेलं आहे माझं. छान असं तांदळाचं पीठ घेतलंय. तर इकडे घेतलेली मी जिरी आणि तीळ, पापड खार, मीठ असे घेतलेले. आणि इकडं ना पाणी ठेवलेलं आहे गरम. इकडं थोडं थोडं करून ना असे पापड बनवायचे चालले बघा. तर आजपासून सुरुवात झाली पापड बनवायला. अगदी छान असं टम्म फुगणारे पापड आणि छान असं तांदळाचे पापड बनवले बघा. अगदी छान असं एकदम पातळ वगैरे. तर आजपासून ना असे छान असं सुरुवात झाली. आणि हे आहे बघा माझा अगदी छोटासा बिझनेस. तर कसा वाटला तुम्हाला ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. मला अजून ना भरपूर अशी कामं पडलेली आहेत. तर इकडं ना मी साडीवरती टाकलेत बघा वाळायला. सगळी कामं आवरून घेतली. तर बघा आत्ता ना आम्ही आलो आहे हळदी कुंकाला मॅडमच्या घरी, तर माऊलीच्या मॅडमच्या घरी. तर मॅडमने ना खूपच आग्रह केला होता, तर 2-3 वर्षापासून ना आम्हाला हळदी कुंकासाठी बोलवत होत्या. तर कामामुळं ना वेळच भेटत नव्हता ना. आता ह्यावेळेस ना अगदी आवर्जून वेळ काढला आणि गेलो मॅडमच्या घरी सगळे, मी सासूबाई तर सगळे गेलो, माऊलीचे पप्पा, माऊली, अक्षता असं ना आम्ही सगळे मिळून गेलो. तर ह्यांनी कामावरून आलं ना तर आम्ही तिकडंच गेलो हळदी कुंकासाठी. तर भरपूर अशा बायका येत होत्या हळदी कुंकाला आणि मॅडमनी ना सगळ्यांनाच निमंत्रण दिलं होतं हळदी कुंकाचं.
तर छान असं बघा, अगदी छान असं डेकोरेशन केलं होतं. तर विठ्ठलाची मूर्ती वगैरे मांडलेली, तर बरंच काही डेकोरेशन केलं होतं. तर दुपारपासून ना ते डेकोरेशनची तयारीच करत होते बघा. अगदी छान असं डेकोरेशन केलेलं आहे. तर इकडं आहे बघा त्यांचं किचन. तर मॅडमची ना इतकी धावपळ उठली ना, तर बायकांसाठी ना दूध वगैरे गरम करायचं चाललं होतं इकडं मॅडमचं. अगदी छान असं किचन आहे बघा. इकडं भरपूर साऱ्या बायका बसल्या होत्या. तर आम्ही ना जरा जायला आम्हाला उशीरच झाला, तर 8:30 8:45 वाजलेल्या. तर त्यांचं ना 6 वाजल्यापासून, 5 ते 6 वाजल्यापासून हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू झाला होता. तर इकडं ना छान असं मॅडमनी बघा रांगोळी वगैरे काढल्यानंतर इकडं जेंट्स वगैरे बाहेर बसले होते. तर अगदी छान असं बघा डेकोरेशन. तर इकडं ना आमचं छोटंसं अगदी फोटोशूट चाललं होतं. तर मॅडमला ना फोटो व्हिडिओ तर अगदी छान असं आवडतात बघा, भरपूर असं आवडतात. तर असं आमचं छोटंसं व्हिडिओ फोटोशूट चाललं.